नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांची अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस अध्यक्षपदी नियुक्ती. काँग्रेसचे प्रांताध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशानुसार ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटी अंतर्गत असलेल्या अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्तीपत्र काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या हस्ते देण्यात आले. कृष्ण रसाळ यांच्यासह माजी नगरसेविका करुणा रसाळ तसेच भारतीय जनता पार्टीचे युवा पदाधिकारी रोहन रसाळ यांनीही काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या समयी अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी रोहित कुमार प्रजापतीसह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षाने दिलेल्या जबाबदारी पूर्ण करत पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवू, शहरातील जुने नवे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी भेट घेऊन लवकरच शहर कमिटी जाहीर करू, असे मत ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी व्यक्त केले.
आणि माझ्यावरती जबाबदारी माननीय जिल्हाध्यक्ष दयानंद चौधरी यांनी दिलेली आहे, त्यासाठी मी 100% माझं योगदान राहील. जे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते अंबरनाथ शहरामध्ये आहेत आणि वरिष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांची सगळ्यात पहिले मी त्यांच्याबरोबर चाय पे चर्चा करणार आहे आणि त्यांची गाठीभेटी घेऊन त्यांचं योग्य मार्गदर्शन करून आणि मी संघटनेचा कामाची बांधणी करणार आहे आणि त्यानंतर माझ्या टीमचं एक मोठा मेळावा घेऊन मी माझी टीम घोषित करणार आहे.
रसाळ यांच्या नियुक्तीबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.